आजचा दिवस खरोखर अत्यंत चांगला दिवस आहे की आपण पंप स्टोरेज प्रोजेक्ट्समध्ये तीन अतिशय महत्त्वाचे mou करतोय. त्यातलं एक महाजेनको आणि आपल्या विभागामध्येच JV आहे, दुसरा टाटा पॉवरसोबत आणि तिसरा अवाडासोबत. आणि जसं या ठिकाणी सांगितलं की जवळपास 5200 मेगावॅट एवढं जनरेशन कॅपॅसिटीचं ॲडिशन आपण पंप स्टोरेज प्रोजेक्ट्समध्ये करतोय. खरं म्हणजे गेल्या 2-2.5 वर्षामध्ये पॉवर सेक्टरमध्ये आपण खूप रिफॉर्म्स केले आहेत आणि पॉवर सेक्टरमधला जो आपला पॉवर मिक्स आहे तो देखील खूप मोठ्या प्रमाणात आपण वाढवलेला आहे. स्पेशली नॉन कन्व्हेन्शनल एनर्जीमध्ये आपण फार चांगलं काम केलं आहे इन टर्म्स ऑफ सोलर आणि आपली जी डिस्ट्रीब्युटेड सोलर जनरेशनची स्कीम आहे त्याच्या माध्यमातून जवळपास 9,000-9,500 मेगावॅटची आता आपण कामं सुरू केलेली आहेत, ज्याच्यातनं खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला पुढच्या काळामध्ये त्याचा फायदा देखील होणार आहे.